नुकत्याच प्रेम बिराडे नावाच्या एका उच्च शिक्षण घेतलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्याला कशा पद्धतीचा पुण्यातील मॉडर्न कॉलेजनं रिस्पॉन्स दिला आणि त्याला नोकरी गमवावं लागण्याची वेळ आली, ही घटना घडल्यानंतर असं वाटलं की शिक्षण क्षेत्रासारख्या एका अतिशय पवित्र क्षेत्रामध्ये सुद्धा भेदभावाची बीजं आजही आहेत. आणि ते ऐकल्यानंतर असं वाटलं की ज्या पद्धतीचा मुलाखत त्या युवकांनी दिली, खरोखरच ती एकदम हृदयाला टच करणारी होती. आणि त्याच्यामध्ये महत्वाचं वाक्य त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांनी शिक्षणाला शस्त्र म्हणून संबोधलेलं आहे. आता या शस्त्राचा आपण निश्चितपणानं आपण बाबासाहेबांनी उच्च शिक्षणाला महत्व दिलंच होतं, त्याच्या अनुषंगानं या पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी केल्यानंतर आणि खरोखरच आज गव्हर्नमेंटच्या फॉरेन स्कॉलरशिप योजनेअंतर्गत असेल किंवा इतरही योजनेतून किंवा आई वडिलांच्या मदतीतून कुटुंबाच्या कर्ज काढून बरीचशी मुलं उच्च शिक्षणासाठी परदेशात आज वेगवेगळे कोर्सेस शिकण्यासाठी जात आहेत. परंतु अशा पद्धतीच्या पातळीवर एका धावत्या जगामध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा कुठंतरी ते मागासवर्गीय आहेत म्हणून प्रताडणा केली जाते, अशा पद्धतीची परिस्थिती या घटनेमधून घडली. आणि मग लक्षात आलं की शिक्षण सारख्या पवित्र क्षेत्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या भेदभावाची बीजं खोलवर रुजलेली आहेत, हे आपल्याला तपासावं लागेल. या अगोदरच मागच्या आठवड्यामध्ये अनुष्का केवळे नावाचे एक विद्यार्थी सुशीला देवी देशमुख या स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांची जी शाळा नवी मुंबईमध्ये आहे त्याच्यामध्ये सुद्धा एका देशमुख नावाच्या शिक्षिकेनं तिचा मानसिक छळ केला, तिला वेडवाकडं बोलल्यानंतर तिने एक आत्महत्या केलेली घटना आहे. आणि मग हे पाहिल्यानंतर असं वाटतं की अगदी नवी मुंबई असेल किंवा अगदी परदेशात सुद्धा इथल्या असणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या मनामध्ये आजही या जातीय भावनेची, उचनीचतेची काय अजून काही मानसिकता गेलेली नाही. ही विषय अजूनही त्यांच्या मनामध्ये ग्रामीण भागातून शहरात आली, अगदी मेट्रो सिटीजमध्ये आली तरी ती आहेत असं दिसून येतं. मग पुन्हा एकदा हे सगळं आठवल्यानंतर खऱ्या अर्थानं मलाही माझं बालपण आठवतं की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा फुले शाहू आंबेडकरीचा विचार असणाऱ्या महाराष्ट्रात अशा पद्धतीचं काय होईल असं वाटत नाही. परंतु मग जेव्हा मलाही माझं बालपण आठवतं, आम्ही शाळा ग्रामीण भागामध्ये शिकत असताना आठवलं, कुणी सांगितलं नव्हतं तिथं की मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी वेगळं बसावं, परंतु त्या ठिकाणी आम्ही वेगळ्या पद्धतीचं बसत होतो. आणि मला एक नम्रपणाने एक प्रसंग आजही मला अगदी एखाद्या सिनेमा पाहावा तसा डोळ्यासमोरून येत असतो. मी इयत्ता तिसरीमध्ये होतो.
ग्रामीण भागामधली शाळा आणि त्या शाळेमधून आम्ही जात असताना त्या ठिकाणी जेवणाची सुट्टी झाल्यानंतर कुणीही न सांगता, परंतु परिस्थिती बघून एक भेदभावजन्य परिस्थिती असल्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थी आणि त्या ठिकाणचे असणारे प्रस्तावित विद्यार्थी वेगळ्या पद्धतीने जेवायला बसायचे. आणि बसत असताना मी डबा खात असताना त्यावेळेचा ॲल्युमिनियमचा डबा, भाकरी आणि भाजी असं जेवण करत असताना आम्ही झाडाच्या खाली, तिथं खूप मोठ्या प्रमाणावर वडाची मोठी झाडं असल्यामुळं सावलीमध्ये आम्ही जेवायला बसलो होतो. माझ्या जवळच अगदी काही, कारण की आम्ही मागासवर्गीय मुलं एका ठिकाणी, इतर मुलं मुली एका ठिकाणी बसले होते जेवायला. तर त्या प्रस्थापित समुदायातल्या मुलानं ते भाकरीचा तुकडा उचलला आणि माझ्या डब्याच्या दिशेनं भिरकावला आणि त्या ठिकाणी कुत्रं फिरत होतं आणि त्या बिचाऱ्या कुत्र्याला हाकलायचं नाही असा त्यांनी मला एक सज्जड दमच दिला. माणसाच्या मनात भेदभाव होते, परंतु बालपणीमध्ये त्या बिचाऱ्या कुत्र्यानं टाकलेली भाकरी आणि माझ्या डब्यातली भाकरी कोणताही भेदभाव न करता खाऊन टाकली. प्राण्यांच्या मध्ये भेदभावाची भावना नाही आणि त्यावेळेच्या बालमनामध्ये सुद्धा या पद्धतीची भावना होती. आणि मग माझ्या लक्षात आलं, कदाचित यामुळं अनेक ठिकाणी मुलं जी ड्रॉपआउट होत होती, शैक्षणिक क्षेत्रामधला जो काही भेदभाव होता हा आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतरच्या काळात ज्यावेळेस उच्च शिक्षण घेतल्यानंतर मी National Campaign on Dalit Human Rights या मोठ्या देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या एका संस्थेमध्ये मी काम करत होतो. आणि त्यावेळेस एक स्टडी आम्ही केला होता की त्यावेळेचा स्टडी होता तो की Discrimination in Education Against Dalit Community हा त्याचा विषय होता. खास करून हा एक नॅशनल लेवलला स्टडी झाला होता आणि त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश, बिहार आणि इतर राज्यामध्ये सुद्धा या पद्धतीचा काय भेदभाव शाळेमध्ये होतो का याच्या केस स्टोरीज होत्या. आणि मग तो स्टडी मला आठवतो आणि मग त्या स्टडीच्या अनुषंगानं जो शाळेमध्ये जो वेगवेगळ्या पातळीवर भेदभाव होतो हे चित्र ज्यावेळेस आपण पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की त्या शाळेच्या व्यवस्थेमध्ये सेपरेट बसवणं आणि हा त्या बालमनावर काय परिणाम होत असेल आणि शिक्षकांचं वर्तन, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि मग त्याच्यामध्ये त्या बालमनावर होणारे परिणाम आणि त्याच्यामधून मागासवर्गीय मुलं ड्रॉपआउट होऊ शकतात. म्हणजे मला आजही पाणी पिण्याचा तिथला प्रसंग आठवतो. ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये पाणी प्यायला शाळेच्या जवळ असणारे विहिरीवर गेल्यानंतर कुणीही न सांगता प्रस्थापित किंवा गैर अनुसूचित जातीच्या मुलांनी पहिल्यांदा पाणी प्यायचं, नंतर मागासवर्गीय मुलांनी पाणी प्यायचं, अशी परिस्थिती त्यामध्ये होती. आणि जेव्हा माझा किंवा आमचा नंबर आला की वरून मुलांनी दगडं टाकायची, अंगावर पाणी उडायचं. हे प्रसंग एका सिनेमासारखे माझ्या डोळ्यासमोर येतात.
आणि तेव्हापासूनच माझ्या मनावर अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये आपण बोललं पाहिजे, अन्याय अत्याचाराच्या प्रश्नावर काम केलं पाहिजे भावना होती. त्याच्यानंतर NCDHR मध्ये काम करत असताना मी जो उल्लेख केला तो स्टडी मला वाचण्यामध्ये आला. आणि मग खऱ्या अर्थानं इवन तुम्हाला सांगतो, कोविडच्या दरम्यानच्या कालखंडामध्ये सुद्धा एक स्टडी आला होता की त्यावेळेस आपल्याला डिजिटल एज्युकेशन देण्याचा प्रसंग आला, मोबाईलवर किंवा ऑनलाईन शिकवण्याचा प्रसंग आला, तर माझ्या दलित समुदायात, गरीब समुदायाच्या माणसाकडे कुठं येता तो डिजिटल जो डिफरन्स होता, डिजिटल जो गॅप होता, तो माझ्या अनेक खेड्यापाड्यातल्या गोरगरीब मुलांनी अनुभवलेला आहे. फक्त दलितांनीच असं नाही, परंतु गरीब मुलांनी अनुभवला. आणि मग या पद्धतीचं आपल्याला भेदभावाचं चित्र आपल्याला दिसून येतं. दुसरा एक त्यातला भाग महत्वाचा असा आहे की शिक्षकांचं वर्तन. दरम्यानच्या काळात मला काही केसेस ज्यावेळेस ह्या घटना घडल्यानंतर सोशल मीडियावर पाहायला मिळाल्या, वर्गामध्ये शिक्षक जात आणि धर्माच्या रिलेटेड काही गोष्टी विद्यार्थ्यांना विचारतात. अगदी चौथी पाचवीतल्या विद्यार्थ्याला कायच कळणार आहे त्याचं, किंवा आम्ही नेमकं कोणत्या धर्माचे, कोणत्या जातीचे, कुठला सिविक विषय शिकवत असताना कदाचित तो अभ्यासाचा भाग असू शकतो, परंतु ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि मग बसलेल्या विद्यार्थ्यांना ते त्या वर्गातच कळतं की आपण हिंदू आहोत, आपण बुद्धिस्ट आहोत, आपण जैन आहोत, आपण मुस्लिम आहोत. आणि मला असं वाटतंय त्या बालमनावरच त्याचे परिणाम आपल्याला होताना दिसून येतं. मी प्रॅक्टिकली जेव्हा मला असा एका कुटुंबातला प्रसंग घडल्यानंतर त्या मुलाशी मी बोललो, तर त्यांनी मला सांगितलं की हा, आमच्या वर्गामध्ये असा प्रश्न विचारला की तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, आणि मी जेव्हा त्यांना बुद्धिस्ट आहे असं म्हणल्यानंतर त्यांच्या इतर असणाऱ्या विद्यार्थी थोडंसं माझ्याशी काही अंशी अंतर ठेवून बोलायला लागले. आणि तुम्ही जयभीमवाले आहात का, अशा पद्धतीचं त्याला एक वेगळ्या पद्धतीचं स्वरूपही दिलं जातं. मग ज्यावेळेस आम्ही हा स्टडी रेफर करत असतो तेव्हा अनेक त्यातली कारणं आणि कशा पद्धतीनं शिक्षण व्यवस्थेमधून या समुदायाला डावललं जातंय आपल्याला दिसून येतं. त्याचा भाग म्हणून आपण अनेक एक पाहिलं जातं, एक वेगळ्या पद्धतीचे फॉर्म्स ऑफ डिस्क्रिमिनेशन आपल्या समोर येत आहे. जो आपण फॉर्म पाहिला त्या प्रेम बिराडेच्या बाबतीमध्ये, त्याला कुणी अडवू शकलं नाही. प्रगतीमध्ये स्वतःच्या ताकदीवर, क्षमतेवर तो पुढे गेला. मात्र ज्यावेळेस शाळेला सहकार्य, कॉलेजला सहकार्य करायची वेळ आल्यानंतर त्यांनी थोडासा मागच्या पावलावर राहिलेला आपल्याला दिसून येतं. हा इनव्हिजिबल फॉर्म ऑफ डिस्क्रिमिनेशनच आहे. त्या अनुष्काच्या संदर्भामध्ये जे घडलं, त्या देशमुखबाईंनी ज्या पद्धतीचा अप्रोच आणि व्यवहार त्या मुलीच्या बाबतीमध्ये केला, हा फिजिकल अनटचेबिलिटी नाही, तिला त्यांनी प्रत्यक्ष मारहाण केलेलं नाही, परंतु मानसिक अत्याचार हा जो त्या मुलावरच्यावर झालेला आहे हा फार गंभीर आहे. आणि मला असं वाटतंय की अशा पद्धतीच्या यंत्रणेमध्ये निश्चितपणानं अशा पद्धतीचा भेदभाव होऊ नये या पद्धतीच्या घटनात्मक तरतुदी आहे.
या संदर्भातले कायदे आहेत, परंतु अत्याचार आणि या प्रकारच्या भेदभावाचे फॉर्म ज्या पद्धतीचे बदलत आहेत ते फार गांभीर्याचा विषय आहे. आणि हे फॉर्म्स आता तेवढ्यापुरतेच राहिले नाही. मग अगदी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी क्रिमिलियर लावायचा विषय येतो, उत्पन्नाच्या अटीचा विषय येतो, त्यामध्ये सुद्धा भेदभाव दिसून येतो. स्कॉलरशिप असेल, तुम्हाला सांगतो बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप पेंडिंग आहेत. या ठिकाणी नॅशनल शेड्यूल कास्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या कडून विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी टॉप क्लासची स्कॉलरशिप मिळते, राज्य शासनानं अजून ती रिलीज केलेली नाही. महामंडळाची कर्जमाफी बाकी म्हणून असं सर्रास सांगितलं जातं. निदान शिक्षण सारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा सरळ हातानं मदत करावी लागेल. एका वर्षी तर उच्च शिक्षणाच्या ज्या फॉरेन स्कॉलरशिपचा विषय आला होता, मी नम्रपणानं सांगतो, त्यावेळेस समाज कल्याणचे प्रधान सचिव उबाळे साहेब होते. त्याच्यानंतर प्रधान सचिव जे मागासवर्गीय होते ते प्रामाणिकपणानं प्रयत्न करत असताना सुद्धा राज्य शासनाकडून अगदी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये होणाऱ्या गोष्टी अगदी ऑक्टोबर, सप्टेंबर पर्यंत राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्तीच्या याद्या फायनल करायला जातात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या डिले झाल्यामुळं परदेशात या शिष्यवृत्ती अंतर्गत मिळालेले ऍडमिशन सुद्धा कॅन्सल झालेल्या अनेक घटना घडलेल्या आहेत. हे इनव्हिजिबल फॉर्म्स जे डिस्क्रिमिनेशनचे इथल्या प्रस्थापित व्यवस्थेकडून या समुदायावर भोगायला लागतात ते फार गंभीर आहे. म्हणून या ठिकाणी भेदभाव फक्त जाती अत्याचार कुठं झाला मजेत होता तशातला भाग नाही. आपण या ठिकाणी समाज व्यवस्थेमध्ये प्रत्येक पटलावर, प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा आपल्याला विरोध करावा लागेल, त्या संदर्भामधली भूमिका घ्यावी लागेल, त्या पद्धतीच्या शासनाला जबाबदार करावं लागेल. आज अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केसेस येतात. या ठिकाणी नुकतीच झालेली आपण या ठिकाणच्या एका उच्चपदस्थ IPS अधिकाराची जी केस आपण हरियाणामध्ये पाहिली की एवढ्या उच्चपदस्थ केलेल्या अधिकाऱ्याला सुद्धा भेदभावाचा सामना द्यावा लागतो आणि आपलं जीवन संपवावं लागतं. अशा अनेक अधिकाऱ्यांना मागासवर्गीय आहेत म्हणून उच्चपदस्थ असताना सुद्धा भेदभावाला सामोरं जाताना आपल्याला दिसून येतं. सर्वसाधारण आपण स्कॅव्हेंजर समुदाय जो आहे, सफाई कर्मचाऱ्यांना तर अगदी प्रचंड या भेदभावाचा सामना करावा लागतो. अख्ख्या जसं की सफाई कर्मचाऱ्याच्या संदर्भात काम करताना जे रमेश हरळकर फार उद्विग्न होऊन सांगतात, आम्ही शहर साफ करतो आणि आमच्याकडे बघत असताना असणाऱ्या ज्याची घाण आम्ही साफ करतो त्याला सुद्धा आमची घाण वाटते, नाकं मुरडतात. आणि त्यामुळं सकाळच्या ज्या चौक्यावर जाणारे अनेक कर्मचारी आहेत ते नशा करावी लागते किंवा त्यांच्या अंगाचा वास येतो, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यांना सुद्धा आम्ही या व्यवस्थेमध्ये घर देऊ शकलो नाही. असे अनेक फॉर्म्स या व्यवस्थेमध्ये डिस्क्रिमिनेशनचे आपल्याला दिसून येतात. त्यांचे मुलांचे आपल्याला फॉर्म दिसून, मुलांच्यावर याचे परिणाम झालेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळं या निमित्तानं या ठिकाणी प्रेम बिराडे असेल, अनुष्का केवले असेल, अशा विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसतो. अनुष्का बिचारीने तर आपला जीव गमावला.
असे अनेक विद्यार्थी या शिक्षण व्यवस्थेतून बाहेर पडत आहेत. त्यामुळं या ठिकाणच्या प्रस्थापित व्यवस्थेला, त्याच पद्धतीनं प्रशासकीय व्यवस्थेला, शिक्षण क्षेत्रातल्या धुरीणांना, इथल्या धोरणकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांना या ठिकाणी नम्रपणानं मी आवाहन करतो, निदान या शिक्षण क्षेत्रामधला तरी भेदभाव संपूया. या संदर्भामध्ये जर असा कुणी भेदभाव केला तर त्याच्यावर काटेकोर कारवाई करा, कारण की उच्च शिक्षण असेल किंवा शिक्षण असेल हे खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं या ठिकाणी प्रेम बिराडेने सांगितलं ते शस्त्र आहे. या ठिकाणी सांगितले वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि शिक्षण हे आपल्या आर्थिक उन्नतीचा महत्वाचा भाग आहे, म्हणून शिक्षण क्षेत्राला अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण पाहिलं पाहिजे. या पवित्र क्षेत्राला, या चांगल्या क्षेत्राला भेदभावापासून मुक्त करणं आणि शिक्षण क्षेत्रात जर भेदभाव आढळला तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण की आपल्या दूरगामी विकासाच्या संदर्भामध्ये शिक्षण महत्वाचं आहे आणि त्यामध्ये जर अडथळा निर्माण झाला तर हा समुदाय प्रगती करू शकणार नाही. त्यामुळे आज विविध क्षेत्रामध्ये, आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये मागासवर्गीय समुदाय खऱ्या अर्थानं भरारी घेत आहे. या वेगवेगळ्या आधुनिक जगामध्ये तो प्रवेश करत आहे. त्या निमित्तानं ह्या भेदभावासारख्या घटना जर घडत असतील तर त्याला त्वरित या ठिकाणी कारवाई करावी, कारण की ज्या मॉडर्न कॉलेजमध्ये त्या संदर्भामध्ये तो आपला बिराडे मुलगा होता ते एकबोटे नावाच्या व्यक्तीच्या संस्थेशी संबंधित ते आहे. त्यामुळे असं कुणी सविचार समजायला नको. देशमुखाच्या कॉलेज शाळेमध्ये कॉलेजमध्ये, एकबोटेच्या शाळा कॉलेजमध्ये अशा पद्धतीचं चालतं, अशा पद्धतीचा समज मागासवर्गीयांच्यामध्ये होऊ नये. शिक्षण हे पवित्र कार्य आहे, शिक्षण हे प्रगतीचं माध्यम आहे आणि त्या माध्यमामध्ये कुणीही अडथळा करू नये अशीच भूमिका या निमित्तानं मी आपल्या समोर मांडतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.